लाडक्या बाप्पासाठी रडली चिमुकली शिवणण्या बाप्पाला निरोप देताना चिमुकलेला अश्रू अनावर गणपती बाप्पाला पुन्हा घरी घेऊन जाण्यासाठी चिमुकलीचा हट्ट गणपती बाप्पा आपल्या लाडक्या भक्तांना दहा दिवसांच्या पाहुणचारानंतर निरोप घेऊन जातात पण त्यांच्या जाण्याने अनेकांचे डोळे पाणावतात नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरातील एका चिमुकलीचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे बाप्पाला निरोप देताना तिचे डोळे भरून आले आणि तिने बाप्पाला पुन्हा घरी येण्याचा आग्रह धरला पाच वर्षाची शिवणण्या तिच्या कुटुंबासह गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी नदीकिनारी गेली होती दहा दिवस घरात बाप्पांचं आगमन झाल्यापासून शिवणण्या खूप आनंदी होती सकाळी लवकर उठून ती बाप्पाची आरती करायची बाप्पासाठी लाडू आणि मोदक खायची आणि दिवसभर त्यांच्यासोबत खेळायची बाप्पाला निरोप द्यायचा दिवस आला तेव्हा शिवणण्या निकवाडे उत्साह उत्साहात होती बापाला नाचत गाणं म्हणत घेऊन निघाली होती पण जसे ते विसर्जनस्थळी पोहोचले बापाला पाण्यात सोडण्याची वेळ आली तसे शिवण्याच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं आणि तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले शिवणण्याने आपल्या बाबांचा हात घट्ट पकडून घेतला आणि हट्टाने म्हणाली बाबा बाप्पाला घरी घेऊन चला त्यांना पाण्यात सोडू नका तिच्या निरागस डोळ्यातून ओघळणारे अश्रू पाहून तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचं मन हे लावलं तिच्या बाबांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला बापा पुन्हा पुढच्या वर्षी आपल्या घरी येतील पण शिवण काहीच ऐकू येत नव्हतं तिचे अश्रू थांबत नव्हते अखेर मोठ्या प्रयत्नांनी विसर्जन पण शिवण्या अजूनही बापाच्या परत येण्याच्या अनेकांना आपल्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या गणपती बाप्पा आणि लहान मुलांमधलं हे निराग स्नात खूपच खास आहे बाप्पाला निरोप देताना प्रत्येक भक्ताला दुःख होतं पण शिवण्यासारख्या चिमुकल्याचं दुःख पाहून गणपती बाप्पाही नक्कीच गहिवरले असतील परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो